पुण्यात चौदा कुत्रे आणि सहा मांजरांना विष देऊन मारण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. येरवड्याच्या प्रायडल नगर सोसायटीमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. निष्पाप आणि मुक्या प्राण्यांच्या या हत्येनं एकच खळबळ माजली आहे. मारण्यात आलेल्या चौदा पाळीव कुत्र्यांमध्ये सहा एका वर्षापेक्षा लहान पिल्लांचा समावेश आहे, तर सहा मांजरींना सुद्धा मारून टाकण्यात आलाय. पाळीव प्राण्यांना विकृत मानसिकतेतून मारण्यात आल्याची शक्यता वर्तवली जाते आणि या प्रकारानंतर परिसरात मात्र हळहळ व्यक्त होतीये.
पुण्यातील येरवडा परिसरामध्ये असलेल्या त्रिदल सोसायटीमध्ये सात कुत्री आणि चौदा मांजरांना विष देऊन मारून टाकण्यात आलेला आहे. या संदर्भातला धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात कुठलीही तक्रार अद्याप नोंद झालेली नाहीये. आपल्याबरोबर या ठिकाणचे नागरिक आहे, आपण बातचीत करणार आहोत. काय होतं तुमचं मांजरी कुत्रे आणि कधी हा प्रकार सगळा उघड झालाय?
अम, एक डॉग होती, स्ट्रे डॉग होती, ती न्यूली आली होती आमच्या सोसायटीला. हार्डली एक मंथच झालं होतं. तर ती आमच्या पुढच्या गार्डनच्या इथं राहायची. माझी मम्मी तिला जेवण वगैरे देत देत होती. पण अ, एका रात्री जेव्हा आम्ही घरी नव्हतो, आम्ही बाहेर गेलो होतो, तेव्हा आम्हाला लगेच एक फोन आलं की ती आमच्या गार्डनमध्येच येऊन मेली आहे. तर ते खूप धक्कादायक होतं आणि माझ्या समोरच एक कुत्रं वारलं. अ, मी त्याला वाचू शकले नाही कारण की खूपच उशीर होतं. तर खूपच वाईट वाटलं की असं व्हायला नाही पाहिजे होतं.
खूप लहान कुत्री होती, म्हणजे एक दोन वर्षातली कुत्री होती. कोणाला हार्म पण नव्हती करत ती कुत्री. जे हार्म करत होते ते अजूनही आहेत आणि ते एवढं पण त्रास देत नाही. आणि जर त्रास होतो तर कोणी कंप्लेन
हा प्रकार कुणी केला असावा आणि काय संशय तुम्हाला?
कोणी अशाच माणसाने ज्याला खूप त्रास होत होता त्या कुत्र्यांचा. पण त्रास होणं म्हणजे मारणं नसतं ना, कंप्लेन केली असती, काही ॲक्शन घेतलं असतं कोणी. कोणी असाच माणूस असेल ज्याला खूप त्रास होता त्या कुत्र्यांचा.
यापूर्वी असा प्रकार घडला होता का? कारण की या सोसायटीमध्ये मांजरं आणि कुत्र्या खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे या सगळ्या त्रासाला कंटाळून कोणी हा प्रयोग केलाय का?
अभी करने वाले तो बहुत जन थे ऐसे, मतलब जिन किसी किसी को पसंद भी नहीं आता है, किसी किसी को पसंद आता है, नहीं आता है, ऐसा है. हाँ, और ये घटना तेरह साल पहले भी हो चुकी है और हम यहाँ नहीं थे, हमारे पीठ पीछे किया गया है सब.
काय सगळा प्रकार समोर आलाय, जे रिपोर्ट आहेत हातात, हा प्रकार सगळा घडला कधी होता?
हा प्रकार साधारण अठ्ठावीस डिसेंबर ते आठ जानेवारी या टाइम पिरियडमध्ये घडलेला आहे. ही सोसायटीची पाहणी केली असता साधारण आठ एकरची सोसायटी आहे आणि काही डेड बॉडीज डी बिल्डिंग, काही ई बिल्डिंग, काही बी बिल्डिंग असे दोन दोन तीन तीन बिल्डिंग सोडून त्या परिसरात झालेला आहे. हे नक्कीच कुठल्या आतल्या व्यक्तीचंच काम आहे असं दिसून आलेलं आहे. फक्त कोणाचं नाव अजून पुढे आलेलं नाही आहे.
अ, पोलिसांनी तक्रार दिलेली आहे सोसायटीच्या लोकांनी, परंतु अजूनपर्यंत कुठली F I R as such register झालेली नाही आहे एवढे दिवस असून होऊन पण, त्यामुळे या संबंधित पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
सव्वीस जानेवारीला पण जेव्हा आम्ही फ्लॅग हॉइस्टिंग केली तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून हात जोडून रिक्वेस्ट केली की ज्यांनी पण केलं असेल त्यांनी पुढे यावं, काही हरकत नाही, आता झालंय तर झालंय, ज्यांचा जीव गेलाय गेलाय, पण हे पुढे होऊ नये. पण ते काही अजूनही त्याच्या चौकशी झालेली नाही, पुढे गेलेलं नाही आणि आतल्या माणसांनी ज्यांनी केलेलं आहे त्याला थोडं पण काही खंत नाही आहे. आणि हे आम्ही म्हणजे सहन नाही करणार की हे जी मनोवृत्ती विकृती आहे ती सहन नाही करू शकत.
नक्की आपल्यावर या ठिकाणचे नागरिक होते, यांचीही अनेक कुत्री होती, मांजरं होती, तीही यामध्ये मारली गेलीत आणि या सर्व प्रकाराच्या चौकशीची मागणी या नागरिकांनी केलेली आहे. पोलिसांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. कॅमेरा अभित पिसेसा, सागर आव्हाड, TV nine Marathi.